ज्या ताटात ज्यांनी खाऊ घातलं त्या ताटात हगणारा माणूस जर कोण असेल तर तो छगन भुजबळ. काही कुठं समान नसताना मीडियासाठी काय नवीन विषय नाही हा. ते 2 वर्षापासून सारखं हेच म्हणतोय. आपण मंत्री आहेत, संविधानाच्या पदावर बसलो, ते काय आमचा विरोधक म्हणला तुम्ही, विरोधकाचा काय अर्थ संबंध नाहीये. त्यांनी विरोधक केला मराठा समाज विनाकारण मराठ्यांच्या विरोधात गेला तो माणूस. त्या मराठ्यांनीच त्यांना उचलून धरलं होतं, ते मराठ्यांच्या विरोधात गेले, मराठ्याला आरक्षण देऊ नको म्हणून. ते विनाकारण आरोप करतं काही पण. अहो, लेकेबाळीवरती प्राणघातक हल्ला झाला, तिथं उपोषणाला बसले, सगळं गाव बसलंय, शांततेत भजन चालू आहे आणि पोलीस येऊन हल्ला करतात. अहो, नेते भेटायला आले, त्याला माणुसकी म्हणतात, त्याला एकमेकाच्या पाठीवर हात फिरवणं म्हणतात, आधार देणं म्हणतात. वेळेवरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेले लोक होते, तुझ्यासारख्या सुद्धा यायला पाहिजे होतं. आणि तू जर आमच्या लेकीबाळीला मारून तू जर असं म्हणतो तर काय माणूस आहे म्हणजे ज्यांच्या आज यालाच म्हणतात ना मग, ज्यांनी जेव घातलं त्या ताटात हागणं. अहो, मंडल कमिशन लागू केलेल्या माणसावरच सुद्धा संशय घेतो हा माणूस. मग तुला आरक्षण जे दिलं, राज्यात लागू केलं, ते त्याच पवार साहेबांनी केलं ना. आणि ज्यांनी तुला मोठं केलं शिवसेनेनं, बाळासाहेब ठाकरे साहेबांना, त्यांचा सुद्धा वास्तू केला. आता शिंदे साहेबाचा पण केला, आता फडणवीस साहेबाचा नंबर लावलाय. हे काय आरोप करण, त्याच्यावरती काय दुर्लक्ष करण्याची गरज आहे, लक्ष द्यायची गरज नाही आपल्याला.